नमस्कार, आपण पाहतात आर के न्यूज.
पंधरा तास उलटायच्या आतच ज्यांची विजय असो अशी घोषणा दिली त्याच महान नेत्याच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करायची वेळ येते. याच्यापेक्षा प्रचंड दुःखद घटना या महाराष्ट्रात नसेल. अजितदादा हे महाराष्ट्राचे महाराष्ट्रासाठी दादा असतील, पण आमच्या चंदगड तालुक्याच्या दृष्टीने गेल्या पाच सहा वर्ष वर्षाचा विचार केला तर तुम्हा आम्हा राष्ट्रवादी परिवाराला बाप माणूस म्हणून त्यांनी आम्हाला आशीर्वाद आणि कृपाछत्राखाली ठेवलेलं होतं. दादांचा वक्तशीरपणा, दादांचं काम करण्याची गती आणि क्षमता याचा विचार केला तर प्रचंड उत्साह असणारा, प्रचंड क्षमता असणारा हा नेता होता. त्यांच्याबद्दल सर्वांनाच प्रचंड असा आदर आहे. पण घडलेली घटना जी आहे ही नीतीनं तुमच्या आमच्या वाट्याला आणले की आणि कशामुळे आमच्या वाट्याला आले, हा सुन्न करणारा विचार आम्हाला संपूर्ण आमच्याबरोबरच संपूर्ण महाराष्ट्राला निशब्द करून गेला आहे. सुन्न झालेली स्थिती आहे. काही बोलण्यासारखी सुद्धा मानसिकता आमची राहिलेली नाही.
खऱ्या अर्थानं या नरसिंहराव पाटील साहेबांना या चंदगड आजरा विधानसभा मतदारसंघामध्ये पाहण्यासाठी ज्या ज्या वेळा हट्ट केला त्यावेळा ते हट्ट पुरवण्या
अजितदादांच्याबद्दल आणखी चंदगडच्या याच्याबद्दल ऋणानुबंध सांगायचं जर झालं तर हा तालुका अजित पवारांच्या विचाराने चालणारा, शरद पवारांच्या विचाराने चालणारा हा तालुका होता.
मी असा नेता पुन्हा महाराष्ट्रात घडणार नाही, हे तुम्ही आम्ही कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवावं. कारण धडाडीचं कार्य, धडाडीनं काम करण्याचं कार्य, एकदा शब्द दिला की तो पक्का शब्द, असा हा दादांचा विचार. तो तुम्हाला मला सर्वांना जपायचा असेल आणि त्यांना खरी श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर उद्याच्या काल आमचे हलकर्णी येथे प्रचार सभा झाली आणि त्या काही काळातच एक दहा बारा तासातच आपण दुःखद निधनाची बातमी दादांची ऐकली. हे आम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसला. हे काय खरं काय खोटं आहे, खोटं काय खरं आहे, असं कुणाला सुद्धा हे खरं वाटलं नव्हतं. तेव्हा कोण म्हटलं, कोणी बातमी हे चॅनलवाल्यांनी लावली की उपचार सुरू आहेत, दवाखान्यात नेलंय आणि काही वेळातच मृत्यू म्हणून घोषित झाला.
हे क्वचित लोक, शेतकरी, सर्वसामान्य, हातमजूर, मराठ्यांचा आवाज घेऊन जाणारे काही नेते घडले महाराष्ट्रामध्ये. यशवंतराव चव्हाण साहेब, शरद पवार साहेब, त्याच्यानंतर त्यांचा वारसा अजित पवार सारख्या मराठीपणा असणाऱ्या माणसांनी जपला. प्रशासनावर कशी पकड असावी, सर्वसामान्यांची कामं कसं करावी, हे एक उत्तम उदाहरण या देशामध्ये अजित पवारांनी दाखवून दिलेलं आहे. खरोखरच महाराष्ट्राला गरज होती, कारण महाराष्ट्रावर जो आज भारताचा म्हणजे ज्या उत्तर भारतीयांचा जो प्रभाव आहे तो मोडून काढायचं सामर्थ्य अशा लोकांच्या मधून होतं. पण दुर्दैवानं महाराष्ट्रासाठी कायमच अन्याय होत जातोय. आपले चांगले नेते आपत्कालीनमध्ये निघून जातात, पण आपण सगळ्यांनी न धरता महाराष्ट्राचा झेंडा अजित पवार साहेबांनी जे केलेलं काम, पवार साहेबांनी जे आज काम करतात ते कुठल्या पक्षासाठी, जातीसाठी, धर्मासाठी नसतंय. पवार साहेबांच्याकडे किंवा अजित पवार साहेबांच्याकडे गेलेला माणूस कुठल्या पक्षाचा, जातीचा, धर्माचा नसतो. त्यामुळं आम्ही सर्वपक्षीय म्हणजे आज मी शिवसेनेच्या वतीनं, उद्धव बाळासाहेब गटाच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
आमच्या तुमच्या आमचे सर्वांचे लाडके नेते.
जमीन दुबकली आणि आज माझा बाप आम्हाला सोडून अपघाती त्यांचं निधन झालेलं आहे. आम्ही बघायचं तर कोणाच्या तोंडाकडे आता बघायचं? लाडक्या बहिणींचा भाऊ गेला, आपल्या सर्वांचा बाप गेला. मी मायबाप जनतेला फक्त एवढंच सांगेन की तुम्हीच आमचे मायबाप आहात आणि तुम्हीच या लेकरांना पदरात घ्या, एवढं मी जनतेला सांगेन.
मी माझा सर्वात लाडका नेता म्हटला तर अजितदादा. आम्ही जरी विरोधी आघाडी त्यापूर्वी होतो, परंतु दादांचे जिथं जिथं कार्यक्रम असायचे त्या त्या ठिकाणी दादांची भाषणं वगैरे ऐकायला जायचं. आम्ही राजकारणामध्ये ज्यावेळेला आलो त्यावेळेला पहिल्यांदा दादांच्याच घड्याळावर आम्ही लढलो आणि दादा सखा ह्या महाराष्ट्राला परत नेता लाभणार नाही. कारण इतकंच सांगायचं, दादांचा जर कारभार बघितला, आता जे शासनाच्या ज्या घडामोडी चाललेल्या आहेत आणि वारंवार दादांचा विरोध ज्या चुकीच्या काही नियोजन असतील त्याला दादा प्रकट असे मतांनी दादा विरोध करायचं. राज्याची स्थिती अशी आहे, अशी आहे, हे आहे, हे असं केलं तर राज्य अडचण येईल असा विचार विचार करणारा हा नेता आणि आपला राज्य कसं पुढं गुण जाईल जाता येईल असे विचार प्रकट मत मानणारा नेता आमच्या महाराष्ट्राला कधीही लाभणार नाही. महाराष्ट्रामध्ये बरेच देशामध्ये नेते येऊन गेले, प्रमोद महाजन असू दे, गोपीनाथ मुंडे असू दे, त्यापैकी एक अजित दादा पण त्याच्यापैकी आहे. असे नेते अचानक सोडून गेल्यामुळे देशाला एक हानीच आहे देशाची.
घडवणारी माणसं इतिहास लिहू शकत नाहीत आणि इतिहास लिहिणारी माणसं इतिहास घडवू शकत नाहीत. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे आणि महाराष्ट्राचा इतिहास घडवणाऱ्यामध्ये ते सामाजिक इतिहास असू दे, राजकीय इतिहास असू दे आणि सहकाराचा इतिहास असू दे, हा इतिहास लिहिणाऱ्यामध्ये एक वेगळं व्यक्तिमत्व महाराष्ट्रामध्ये निर्माण होऊन गेलं, त्याचं नाव आहे अजितदादा. आणि आज या महाराष्ट्राच्या इतिहास घडवणाऱ्या माणसाचं सकाळी आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे सर्व उमेदवार सकाळी प्रचार दौऱ्यादरम्यान असताना कार्यकर्त्यांचा कॉल आला की असं असं दुःखद निधन झालेलं आहे आणि सर्वच मतदारसंघातले आम्ही उमेदवार या बातमीमुळे सुन्न झालो आणि आम्ही आमच्या माघारी फिरलो की कोणत्याही पद्धतीचा प्रचार दौरा इथं थांबवायचा आहे. मी मगाशी सांगितले की इतिहास घडवायचा असेल तर इतिहास आपण कृतीतून करून दाखवावा लागतो आणि हाच इतिहास घडवणारा व्यक्तिमत्व अजितदादा पवार. पवार नावामध्ये जी ताकद होती ती महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी नोंद घेण्यात येते की आज सहकार तत्वातील जे जी व्यक्तिमत्व आज निर्माण झालेले आहे, सहकार जाळ्यामधले किंवा सहकार तत्वातील जी व्यक्ती आज शैक्षणिक आणि सहकारमध्ये निर्माण झाले, त्या तत्वाचा प्रणेता, त्या तत्वाचा वेत्ता जर कोण असेल तर पवार कुटुंबीय असेल.
मी त्यांना नेहमी म्हणायचो, फडणवीस साहेबांना भेटलो, एकनाथ शिंदेना भेटलो, महाराष्ट्र राज्यातल्या बऱ्याचशा मंत्र्यांना भेटलो, मात्र एक नेता जो मला अतिशय आवडतोय, असा नेता जो मी समोरासमोर कधी भेटलो नाही, मात्र मी नेहमी त्यांच्यावरती एवढं प्रेम करतोय की जेव्हा मी कामातून, जेव्हा कष्टातून बाहेर दिवसातून जेव्हा घरी येतोय तेव्हा टी व्ही जर बघायची असेल तर फक्त आणि फक्त अजित पवारांसाठी बघतोय. तेव्हा मी जर इथं आलो तर राजेश पाटील साहेबांच्या मार्फत पहिल्यांदा जर काही काम करेन तर अजित पवार साहेबांना भेटेन, हे नेहमी उत्तम चांदेकरांना बोलायचो. आज सकाळी जेव्हा ही बातमी समजली, अक्षरशः.
आमचे सर्वांचे लाडके आदरणीय कैलासवासी अजितदादा यांना भावपूर्ण आदरांजली वाहतो.
उमेदवार आहोत या सर्वांची जबाबदारी आणि आपल्या या तालुक्यातील सर्व मतदारांनी, बंधू भगिनींनी ठेवूया. कारण ज्या नेत्यानं आपल्याला कमी न पडणारं असं बजेट, जे सोळाशे कोटी रुपयाचं बजेट आपल्या तालुक्याला दिलं की काहीतरी वेगळं करून दाखवण्याची ताकद आणि अजून सुद्धा सोळाशे कोटीचे दोन हजार का अडीच हजार कोटी द्यायची ताकद माझ्यामध्ये आहे, तुम्ही भिवून जाऊ नका असा विश्वास देणारा आमचा दादा अजित दादासाहेब, जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होते, तुमचे आमचे मित्रत्व देणारे, तुमचे म्हणजे शेवट कसं असतं मोठेपणाने छोट्याला वेगळी किंमत न देणारा, सगळ्यांना जवळून मिठी मारणारा असा आमचा लाडका नेता आज आपल्यातून गेलेला आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस युवक या नात्यानं चंदगड तालुक्यातील तमाम तरुण मित्रांच्या आणि युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या तरुणांच्या मार्फत मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.